सातारा जिल्ह्यात तीन दिवसाच्या मुक्कामासाठी माऊलींच्या सोहळ्याचे आगमन, जिल्हा प्रशासनाच्या वतीने दिली मानवंदना. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचे आगमन सातारा जिल्ह्यामध्ये झालेले असून नीरा नदीच्या पात्रात नीरा नदीच्या दत्तघाटावर माऊलींच्या पादुकांना नीरस्नान घालण्यात आले. यावेळी माऊलींचे नीरस्नान पाहण्यासाठी हजारो भाविक हजारोंच्या संख्येने वारकरी उपस्थित होते. हा नयनरम्य सोहळा पाहताना भाविकांचा आनंद द्विगुणित झाला होता. नीरास्नान झाल्यानंतर सातारा प्रशासनाच्या वतीने पोलीस दलाकडून पालखीला मानवंदना देण्यात आली. यावेळी मंत्री शंभूराजे देसाई, मंत्री जयकुमार गोरे, मंत्री मकरंद पाटील, खासदार उदयनराजे भोसले, खासदार नितीन पाटील, आमदार मनोज घोरपडे, आमदार सचिन पाटील, माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर सातारा जिल्ह्याचे पोलीस प्रमुख तुषार दोशी, जिल्हाधिकारी संतोष पाटील, जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अधिकारी उपस्थित होत्या.
जनता उत्सुक उत्स्फूर्तपणे या ठिकाणी माऊलीचं स्वागत करून माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी उभी आहे आणि वारकऱ्यांना सगळ्या सोयी सुविधा सातारा जिल्ह्यातली जनता, प्रशासन, आम्ही सगळे मिळून सगळ्या सुविधा देण्याचा प्रयत्न करतोय. आणि खास करून महाराष्ट्र सरकारनं, मुख्यमंत्री महोदयांनी यावर्षी जो वारीचं नियोजन केलेलं आहे आणि ते ते निवे नियोजन बऱ्यापैकी यशस्वी होताना आपण सगळेजण बघतोय. शेवटी एवढ्या मोठ्या नियोजनात छोटी मोठी उणीव राहू शकते, परंतु सगळ्या सुविधा आता खूप मोठं जर्मन हँगर, पावसाचं वातावरण दिसतंय, पण त्या निवारा उभा केलेला आहे, वॉटरप्रूफ मंडप उभे केलेले आहेत, मेडिकलची मेडिसिनची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे, जी आवश्यक असणाऱ्या सगळ्या सुविधा वारकऱ्यांना सातारा जिल्ह्यातली जनता आणि सातारा जिल्ह्याचं प्रशासन, महाराष्ट्र सरकार देते.
हो, एक जो टोल नाक्याचा विषय आहे तो अजून विषय टोल नाका सुरू असल्याची चर्चा आहे तिथला, ते नेमकं त्या
बिलकुल नाही. सातारा जिल्हा नव्हे, पालखी मार्गावरच्या सगळ्या टोलला माफी दिलेली आहे. जर तसं कोण करत असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. मला वाटतंय तसं घडत नाही. एका दुसरी घटना घडली असेल तरी त्याची चौकशी आपण करू.
आज सातारा जिल्ह्यामध्ये पाडेगावच्या हद्दीवर संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं आगमन अतिशय मंगलमय आणि आनंददायी वातावरणामध्ये हे स्वागत आमच्या जिल्ह्याच्या सरहद्दीवर करत असताना आम्हाला सगळ्यांना अतिशय आनंद होतो. खरं तर दरवर्षीप्रमाणे हा सोहळा दिवसेंदिवस एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढायला लागलेला आहे आणि हा माझा विधानसभेचा मतदारसंघ सुद्धा आहे आणि सातारा जिल्ह्याची सुरुवातच ही माझ्या विधानसभेच्या मतदारसंघामधून होते. त्यामुळं निश्चितपणाचं निश्चितपणाने माऊलींचं येणं हे आमच्याकरता खूप आनंददायी आनंददायी असतं आणि आज तो क्षण पुन्हा एकदा आम्हाला सगळ्यांना अनुभवायला मिळालेला आहे. निश्चितपणानं माऊलींच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही प्रार्थना या ठिकाणी केली की माऊलींनी या राज्यातील, या देशातील सर्वसामान्य शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला सुखाचं, समृद्धीचं जीवन द्यावं आणि त्यांच्या जीवनामध्ये आनंद फुलावा, अशा पद्धतीची प्रार्थना आज माऊलींचं दर्शन घेत असताना या ठिकाणी आम्ही केली.
सातारा जिल्ह्यात अ, ब- मुक्काम आहे पालखीचा दोन तीन दिवस, तर काय अ, प्रशासनाच्या वतीनं काय सुरक्षा वगैरे केलेली आहे?
नाही, दरवर्षीप्रमाणे अगदी आरोग्य सेवेच्या पासून, स्वच्छतेपासून, अगदी शौचालय असतील, पिण्याच्या पाण्याची सोय असेल किंवा अन्य ज्या नागरी सुविधा जे भक्तगण यामध्ये सामील होत आहेत ते दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रशासनानं नियोजन केलेलं आहे. यामध्ये आम्ही मंडळींनी सुद्धा, म्हणजे जिल्ह्यामध्ये आज आम्ही चार मंत्री आणि आम्ही सगळ्यांनी वारंवार या सगळ्या गोष्टीचा आढावा घेतलेला आहे आणि निश्चितपणानं ही वारी अतिशय सुखरूपपणानं या जिल्ह्यामधून, लोणंदमधून त्या ठिकाणी पुढं मार्गक्रमण करेल.